नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना पावभाजी बनवतोय. खूप छान टेस्टी बनते ही पावभाजी. आपण इथे गाजर बीट न वापरता तरी पण कलर खूप छान येतो या भाजीला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बघा, इथे मी आता भाज्या घेतलेल्या ते एक गड्डा मी फ्लावरचा घेतलेला आहे, 2 शिमला मिरच्या घेतलेल्या आहे, 3 टोमॅटो घेतलेले छोटे साईजचे. तुमचे जर मोठ्या साईजचे टोमॅटो असतील तर 2 घेतले तरी चालतील. आणि कांदा 3 कांदे घेतलेले आणि एक वाटी भरून वाटाणे घेतलेले. आता छान मस्त वाटाणे येत आहे बाजारात, तर मग मी इथे हे ताजे वाटाणे घेतलेले ते हे मी एक वाटी वाटाणे घेतलेले. आता आपण कांदा आहेत ना कापून घेऊ. तर कांदा कापताना हे जे त्याला काजळी येते ना, ही हे धुवून घ्यायची कधी पण, धुवून मग कांदे कापा तुम्ही, नाही तर काय होतं की ते आपण तसेच कापले जातात मग आणि कडू पण लागतात मग त्याच्याने. त्याच्यामुळं हे धुवून घ्यायचे पहिले छान असे. आपले इथे मी पहिले धुवून घेते कांदे. आता आपण पहिले कांदे कापून घेऊ. इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत, ते छान असे बारीक कापून घ्यायचे आपल्याला. सगळ्यात आधी कांदे कापून घेऊ आपण. असा बारीक कांदा कापून घ्यायचा मस्त. म्हणजे इथे आता आपला कांदा कापून झालेला आहे. ते आता आपण टमाटर कापून घेतोय. टमाटर इथे ना थोडे जाडसर कापले तरी चालतील. आपल्याला ते कुकरमध्ये शिजवूनच घ्यायचे, त्यामुळे थोडे जाड कापले तरी चालतात टमाटर. ते टमाटर कापून झालेत आपले.
तर इथे मी फ्लावर असे मोठे मोठे कापून घ्यायचे, म्हणजे हाताने तोडले तरी चालतील, असे मोठे मोठे करून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचं. पाहून घ्यायचे पहिले, काही आळा वगैरे आहेत ते काय ते. शिमला मिरची कापते मी आता इथे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ते ना थोडी अशी बारीक कापायची. हे बघा, तर इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत, ते पण आपण असे साल काढून फ्लावरमध्ये टाकून घ्यायचे कापून छान. असं साल काढायला किंवा असं कचरा काढायला एक भांडं जर घेतलं ना तर पसारा कमी होतो आणि आपलं हे जे किचन आहे ना मग ते पण खराब होत नाही. हे बघा, इथे आता आपले बटाटे छान असे झालेले ते सालून थोडे मोठे मोठे कापले तरी चालतात इथे याला बटाट्यांना पण. आता हे आपण आहे ना स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, भाज्या सगळ्या कापून झालेल्या त्या आपल्याला. आता हे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. पण इथे एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी इथे शिमला मिरची, टमाटर, कांदा सगळ्या टाकून घेते. इथे आता हे जे आपण भाज्या धुवून ठेवलेल्या आहे, फ्लावर, बटाटा, त्याच्यामध्ये आता आपण हे मटार टाकतोय, हे पण टाकून घ्यायचे आपल्याला.
त्याच्यामध्ये पाणी टाकतोय. मी इथे 1 तांब्या पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. 1 टीस्पून हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. गॅस चालू करून आपल्याला याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. लक्षात घ्या, आपल्याला पहिली शिट्टी मोठ्या आचेवर करायची आणि बाकीच्या 3 शिट्ट्या मंद आचेवर नाहीतर मग मीडियम याच्यावर करून घ्यायच्या आचेवर. आता ही पहिली आपण मोठ्या आचेवर करून घेऊ. इथे छान असे आपले शिट्ट्या झालेले आहे. तर ही सगळी वाफ आता आपण काढून घेऊ. बघा आता इथे पूर्ण शिट्टी गेलेली काढून घेतली मी आता. छान असे शिजलेली आपली भाजी. आता हे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना हे काढून घेऊ आपण. हे बघा आता आपण मॅशरने व्यवस्थित अशी मॅश करून घ्यायची. हे बघा असं ना पूर्ण व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. तुम्हाला कशी लागते पावभाजी त्यानुसार करा तुम्ही. म्हणजे याचे चंक्स जर तुम्हाला आवडत असेल तर ठेवले थोडेफार तरी चालतात, या नाही तर एकदमच मऊ करायचे असेल तर मग थोडं जास्त मॅश करायचे. हे बघा आता इथे आपलं हे झालेलं आहे छान मॅश करून. आता आपण याच्यामध्ये हे जे पाणी काढून घेतलेलं आहे ना हे टाकून घेऊ. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकतोय. इथे मी 2 चमचे अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ते टाकून घ्यायची. त्याचबरोबर लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार टाकायचं लाल तिखट. तर इथे आपण पावभाजी मसाला टाकतोय. पावभाजी मसाला आहे ना काय करायचं, असा न टाकता असा बाजूला घ्यायचा. म्हणजे काय होतं की ही जी वाफ येते ना तर ती मसाल्याच्या पॅकेटमध्ये जात नाही आणि आपले मसाले मग छान टिकतात. त्याच्याने काय होतं, मसाल्यामध्ये जर वाफ जर गेली ना मग ते खराब होतात लवकर. इथे मी 2 चमचे पावभाजी मसाला टाकलेला आहे. पावभाजी मसाला पण तिखट असतो, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला कितपत पाहिजे तर त्यानुसार.
हे बघा, इथे भाजी आता छान शिजू राहिली आपली. तर आपण इथे बटर टाकतोय. पावभाजी म्हटल्यावर मग बटर तर पाहिजेलच. आता आपण पाव आहे ना तो याच्यामध्ये परतून घेऊ चांगले. बघा, मस्त छान आपली भाजी शिजलेली आहे. थोडीशी मी कोथिंबीर टाकते वरतून. हे बघा, मस्त छान कलर पण आलेला आहे त्याला. पुन्हा थोडं बटर टाकते मी वरतून, मिक्स करून घेते. काय ना, पावभाजी म्हटलं की बटर हे थोडं जास्त. हे बघा, आता आपण भाजी सर्व करतोय, बघू शकता. हे बघा, पाव ठेवले, कांदा आणि लिंबू ठेवलेला आहे. आता आपण पावभाजी म्हटलं की मस्त छान असं वरतून बटर टाकायचं. हे बघा, मस्त छान असा आपला मेनू आजचा तयार झालेला आहे. हे बघा. बघा, मस्त छान असं खरंच खूप छान झालेली, मस्त झालेली भाजी. बघा, इथे आपली पावभाजी खूप छान टेस्टी बनलेली आहे. घरात असलेल्या साहित्यापासून बनवलेली आपण. आणि इथे आपण गाजर बीट न वापरता किंवा बाहेरचे मसाले न वापरता एकदम घरातले मसाले आणि बेसिक साहित्यामध्ये आपण ही बनवलेली आहे. खूप टेस्टी होते. तुम्हाला जर आवडली असेल आजची पावभाजी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.